देवावरती जो विश्वास ठेवला होता त्यांना मी पहिलं वंदन करेन आणि ज्या जनमताने मला निवडून दिलेलं आहे त्यांच्यासमोर मी नतमस्तक होईन की या तेरा दिवसात मी त्यांची माझी ओळख नाही असताना देखील त्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे, एक कामाचं जे रूप होतं त्यांना दिसलं असेल आणि त्या रूपाच्या माध्यमातून मी ते काम करून दाखवेल. mumbai शहराचं असेल, महाराष्ट्राचं असेल आणि देशाचं देखील काम करण्याची संधी दिलेली आहे, ती चांगल्या तऱ्हेने मी बजावेन अशा पद्धतीने मी त्यावेळेला देवाला सांगितलं असेल, माझ्या हातून जर चांगलं काही घडणार असेल तरच मला तू निवडून दे, हे मी त्यावेळेला देवाला सांगितलं. आताही तेच सांगतोय की माझ्या हातून चांगलं काही काम घडून दे.
खासदार ravindra waikar आगे बढ़ो.
निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात. तुम्ही नेहमी सांगत ब्रँड waikar आहे.
हो,
amol kirtikar तुम्ही अनेक वर्ष सोबत होतात, अगदी काही महिन्यांपूर्वी वेगवेगळे झालात. काय सांगाल, अमोलला जुना सहकारी आहे.
अमोलला मी त्याची हे माफी मागितली, सॉरी म्हटलं मी त्याला, कारण तो मला भेटायला आला, त्याच्यामध्ये देखील मोठेपणा आहे, तो त्याने दाखवून दिला आणि मी देखील त्याला सांगितलं सॉरी म्हटलं, म्हटलं हे हे असं होतंच आता म्हटलं.